पहेलगाम येथे पाकिस्तानी अतिरेकी यांनी पर्यटकांवर हल्ला केला होता. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी नेरळ गावात हिंदू सकल समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या प्रमाणात हिंदू लोकांचा सहभाग होता आणि मोठी गर्दी देखील झाली होती. नेरळ गावात सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. येथील मारुती मंदिर येथून निघालेल्या मोर्चामध्ये शेकडो हिंदू सहभागी झाले होते. माथेरान नेरळ रस्त्याने हा मोर्चा नेरळ रेल्वे स्टेशन येथे तहकूब करण्यात आला. सुरुवातीला मूक मोर्चा म्हणून मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. मात्र उत्स्फूर्तपणे निघालेल्या मोर्चामध्ये महिला वर्गाने सुरुवातीला पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यास सुरुवात केली. त्यानंतर मोर्चामध्ये सहभागी शेकडो हिंदू लोकांनी नेरळ गाव दणाणून सोडला आणि अतिरेक्यांना लवकरात पकडून फासावर लटकवून मृत्यूदंडाची सजा देण्याची मागणी केली. यावेळी उत्स्फूर्त जमावामधून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात येत होत्या. त्यामुळे कायदा सुव्यवस्था यांचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.